राहणार बदलापूर गाव, प्रभाग नंबर माझा दहा आहे आणि मी अ, स्थानिक इथली रहिवाशीच आहे आणि प्रचाराला मी माझ्या गावात सगळ्यांना आधीच भेटून आलेली आहे का दादा वहिनी माझा फॉर्म भरायला चला. हल्ली कसं झालेलं आहे, अ, काय अ, अडचणीत मुलं काही लोक माझ्यावर आलेले नाही, आम्हाला ह्याचा दबाव आहे त्याचा दबाव आहे. मी कोणाला घेतले नाही. लोकांच्या मी प्रत्येक प्रचाराला बघू शकता, मी कोणाची नावं नाही घेत. प्रत्येकाच्या प- प्रचारामध्ये तुम्ही जा आणि प्रत्येकाच्या रिक्षामध्ये बघा, मतदारसंघामधला ज्याला वोटिंग आहे तो कोणच नाहीये, सगळी भैये लोकच आहेत. मी फक्त माझी वहिनी आणि दादा आणि ज्यांनी मला मदत केली ते चौघांनाच घेऊन आलेले, बाकी कोणी नाही. मी एक स्थानिक रहिवासी अस- रहिवासी किन्नर असून मी स- अं, पुढे पाऊल उचललेलं आहे आणि अं, मी अख्खा जनतेला सोडलेलं आहे किन्नर म्हणजे. आणि जर मी जर उद्या सकाळ माझं काही चांगलं जर झालं तर मी जनतेसाठी, कारण नगरसेविका म्हणजे खाऊ नगर म्हणजे अख्ख्या नगराची मला सेवा कर, नगरसेविका म्हणजे मला बॅनर नाही लावायचे, मोठेपणाने लोकांना दाखवायचे का बाबा मी नगरसेविका झाले, स्टेटस ठेवायचे. मी काल पण मीडियावरती बोललेलीच आहे का लोक स्टेटस ठेवतात, बाबा बघा आम्ही ही निधी दिली ती निधी दिली, ती बोलून दाखवू नका तुम्ही. लोक म्हणतात आम्ही ह्याला मदत केली, मी खूप लोकांना मदत केली, मी सांगत नाही. अशी आमची किन्नर लोक अशी बोलून कोणाला दाखवा, आमचं काम असतं फक्त प्रत्येकाला आशीर्वाद द्यायचा असतो. आम्ही आशीर्वाद शिवाय काय देत, लोक एखाद्याला कपडे दिले, एखाद्याला राशन दिला तर हे एखादा आता जी प्रचाराला लोक जातात वोटिंगच्या टायमाला कोणाला पाच हजार रुपये वाटतील, कोणाला दहा हजार रुपये. मी स्वतः हकीकत ही डोळ्यांनी बघितलेली आहे. मी स्वतः लोकांकडे पाच हजार रुपये घेतलेले, पण ज्या टायमाला माझ्या स्वतःच्या बहिणीचं लग्न होता तर मी जे उमेदवारांकडे पैसे मागायला गेले, ताई तुम्हाला संध्याकाळी कॉल करतो, ताई तुम्हाला उद्या फोन करतो, असं टाळाटाळ केलेले. म्हणून माझ्या डोळ्यात एकची घटना आहे. म्हणून मला जर उमेदवारी म्हणून दिली, मी समज एकच, तुम्ही एक दिवस माझ्यासाठी द्या, पाच वर्ष मी तुमच्यासाठी देईन. या बदलापूरचा काही नक्षा करायचंय ती माझ्यावरती आहे,
अ, एकंदरीत आपण पाहतो की तृतीय पंथ समाजाला जे आहे ते बघण्याचा दृष्टिकोन नागरिकांचा एकदम वेगळाच आहे.
वेगळाच आहे.
काय नेमक्या समस्या असतात, कारण ज- तुम्ही जगतात ती लाईफ, काय नेमकं समस्यांना सामोरं जावं?
लाईफ म्हणजे खूप कठीण आहे. अं, आनंदाची गोष्ट म्हणजे माझ्या घरच्यांनी मला ऍक्सेप्ट केलेली आहे, ती मोठी आनंदाची गोष्ट आहे. काही ठिकाणी आमच्या लोकांना ऍक्सेप्ट करत नाही तर त्यांना बाहेर सोडलेले जातात, त्यांना घरात घेत नाही, काय नाही. मला ती माझ्या घरच्यांचा पाठिंबा आहे आणि माझ्या गावाला पाठिंबा आहे. काही लोक असतात काड्याकुडे करणारे, मला त्यांची हे फक्त मला गावाच्या विकासासाठी आणि लोकांसाठीच बलिदान करायचं आहे ना अजून करणार.
अ, तृतीयपंथीय समाजाचा तुम्हाला पाठिंबा आहे का किंवा त्या संदर्भात?
हो, माझ्या माझ्या तृतीय पंथाचा पाठिंबा आहे, पण एवढंच त्यांना मी घेऊन का नाही आले, कारण का त्यांना म- मी स्थानिक असल्यामुळे त्यांना माझ्या इथली वोटिंग नाही. आणि मला प्रचाराला लोक कोणाची दाखवतात का ज्यांची मला वोटिंग आहे त्यांनाच मी प्रचाराला घेईन, नाही तर ज्यांची वोटिंग आहे त्यांना प्रचाराला घेऊन अर्थ नाही. आता तुम्ही खूप जणांच्या रेल्या बघितल्या असेल, त्याच्यामध्ये वोटिंग ज्यांना मतदान आहे ती कोणच नाही, सगळे बाहेरचेच लोक आहेत. तशी मी कोणाला प्रचाराला घेऊन आले नाही, मी एकटी स्तंभ आहे, मरो नाही तर जगो, मी माझ्या सहभलेने मी आलेले आहे.
Speed news Bharat.